तर आपले लग्नाचे जे व्हिडिओ आहेत त्यांना खूप सुंदर असा प्रति प्रतिसाद मिळत आहे. तर कुंकू टिकली किचन या चॅनलवर आपण हे व्हिडिओ सर्व अपलोड केलेले आहेत आणि आपला शेतमळा या चॅनलवरचे व्हिडिओ आपण सध्या बंद केलेले आहेत. तर त्या चॅनलवर थोडंसं टेक्निकल इश्यू आलेला आहे. तर सर्वांनी नोंद घ्यावी आणि कुंकू टिकली किचन या चॅनलला सबस्क्राईब करून आणि मग नंतर व्हिडिओ पाहावेत. तर मी थोडं थोडीशी क्लिप तुम्हाला टाकते व्हिडिओची. तर खूप सुंदर सुंदर व्हिडिओ आहेत. तर कुंकू टिकली किचन या चॅनलवर जाऊन जरूर पाहावे.
तर मंडळी, शंभर माणसाच्या कुटुंबातील पुन्हा एक नवरदेव, तर या टायटलबरोबर आपण कुंकू टिकली किचन या चॅनलवर हे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत आणि या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, तर कमेंट करा छान छान. तर चला भेटूया पुन्हा अशाच नवीन व्हिडिओमध्ये.